नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या सरकारचं चाललंय काय असा प्रश्न रोजच्या रोज निर्माण होतो. कधी कोणी कोणाला ठोसं मारतं, कधी कोणी बनियनवर घरात बसून सिगरेट ओढत एका बॅगेत नोटा ठेवलेल्या असतात, त्याच्या अस्तित्वाची दखल न घेता एक मजा करत असतो. आणखीन कोणी कोणाला तरी मारतं विधिमंडळाच्या ह्याच्यामध्ये आणि त्याचंही समर्थन करणारे लोक असतात. महाराष्ट्रातल्या आमदारांचं, मंत्र्यांचं दिवसेंदिवस अधःपतन होत चालले याची चर्चा आपण नेहमीच करतो. पण आज मला बोलायचं आहे ते ManikraoKokate जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत त्यांच्याबद्दल. महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांची जबाबदारी अतिशय महत्त्वाची आहे. तुम्हाला सांगतो, सगळ्या देशामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या खूप होत आहेत. म्हणजे दिवसाला 8 आत्महत्या तर केवळ महाराष्ट्रात होत आहेत. आणि गेल्या वर्षीचा आकडा सुद्धा खूप मोठा आहे आकडा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर जी कर्ज एकूण घेतलेली आहेत शेतकऱ्यांनी, 33 लाख हजार कोटी रुपयांची कर्ज देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर आहे आणि त्यामध्ये 7 लाख कोटी रुपयांचा हिस्सा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आहे. म्हणजे 7 लाख कोटी रुपये कर्ज त्यांच्या डोक्यावर आहे. कर्ज फेडू शकत नाहीत, नवीन कर्ज घ्यावं लागतंय. याचं कारण अनेक आहेत. एक तर कापूस, सोयाबीन, कांदा अनेक पिकांना भावच मिळत नाही. सरकार जेव्हा चांगला भाव मिळण्याची शक्यता असते तेव्हा सरकार परदेशातून माल आयात करतात. ज्यावेळी या इथले मध्यमवर्गीय एकदम आक्रोश करायला लागतात की भाववाढ भाववाढ, तेव्हा मग कांदा असो किंवा अन्य कुठलाही शेतीमाल असो त्याच्या निर्यातीवरती बंदी आणली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांची ससे होलपट होते. दुसरी गोष्ट अशी की बियाणं शेतकऱ्यांना योग्य प्रकारचं मिळत नाही, अनेकदा बोगस बियाणं मिळतात. मजुरीचे दर फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. सगळे जे काही उत्पादन घटक आहेत, म्हणजे ट्रॅक्टर असेल, खतं असेल, बियाणं असतील, ज्या कीटकनाशक असेल, सगळ्यांचे भाव इतके वाढलेत की 30 ते 50% वाढ झाली, खर्च वाढला आहे आणि भाव मात्र त्या प्रमाणात मिळत नाही. सरकार पाहिजे तेवढी खरेदी करत नाही. आणि बघितलं तर आपण की अगदी अवजारं म्हणजे अगदी ट्रॅक्टरपासून सगळ्यांचे भाव वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला आहे, मेटाकुटीला आलेला आहे. अशा वेळी शेतकऱ्यांच्या समस्यांची दखल घेऊन त्यावरती काम करण्याच्या ऐवजी महाराष्ट्राचे कृषी मंत्री मात्र विधान भवनात म्हणजे विधान परिषदेत हे रमी खेळत होते. जंगली रमीची जाहिरात आपण बघतो. हे रमीमध्ये रममाण झाले ते ऑनलाईन रमीमध्ये. आणि जेव्हा रोहित पवारांनी हा व्हिडिओ ट्विट केला, त्यांचा फोटो रमी खेळतानाचा, तेव्हा त्यांनी खुलासा केला की नाही नाही, मी स्कॅन करत होतो किंवा मी अनेक गोष्टी बघत होतो तेव्हा ते मध्ये आलं, मी ते स्किप करून ओलांडून पुढे जातो, तसं नाही आहे हे सुद्धा दाखवण्यात आले. जितेंद्र आव्हाड यांनी एक्सपोज केलं आहे, रोहित पवारांनी त्यांचा ढोंगीपणा उघड केलेला आहे. ते खेळतच होते. आणि मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सुद्धा त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare यांनी नाराजी व्यक्त केली. पण मग ManikraoKokate यांना हाकलून का नाही देत मंत्रिमंडळातनं? इतका बेशरम कृषीमंत्री महाराष्ट्राला कशासाठी हवा आहे? इतका माजोरडा कृषीमंत्री महाराष्ट्राला का हवा आहे? हा प्रश्न आहे. याचं कारण आत्तापर्यंत माणिकरावनी शेतकऱ्यांचा अनेकदा अपमान केला. एक तर भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही, आम्ही 1 रुपयात पीक विमा देतो असं ते म्हणाले. शेतकऱ्याला भिकारी म्हणाले होते माणिकराव. दुसरी गोष्ट, त्यांनी म्हटलं होतं की कर्जमाफी कर्जमाफी तुम्ही मागता, कशाला पाहिजे तुम्हाला कर्जमाफी? मिळाली की तुम्ही साखरपुडा आणि लग्नामध्ये पैसे खर्च करून टाकता. अरे जेव्हा कर्जमाफी का मागतो शेतकरी, आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन हे सरकार, महायुतीचं सरकार सत्तेवर आलं, पण शेतकऱ्यांना 6 महिने उठून गेले पण कर्जमाफी दिली नाही आहे. म्हणजे शेतकऱ्यांना फसवलेले या DevendraFadnavis सरकारने, ज्याच्यामध्ये कोकाटे यांचा पक्ष राष्ट्रवादी, AjitPawar गट आहेत आणि उपमुख्यमंत्री AjitPawar आहेत, शिंदे साहेबसुद्धा आहेत, या लोकांनी शेतकऱ्यांना फसवलेले उघडपणे आणि परत शेतकऱ्यांचा अपमान करतात ते वारंवार. नंतर अशी अनेक वक्तव्य, त्यांनी एकदा म्हटलं होतं की पंचनामे करायला ते तिकडे गेले आले होते तेव्हा लोक शेतकऱ्यांनी म्हटले की पंचनामे करा आम्हाला आमचे, तर काढून घेतलेल्या पिकांच्या ढेकळांचे पंचनामे करणार का, असा उर्मट सवाल ManikraoKokate यांनी केला होता. आणि आता तर जंगली रमी हे रमीमध्येच रममाण झालेले आहेत ManikraoKokate. रमीमध्ये जोकर सुद्धा असतो हे लक्षात ठेवा, रमीमध्ये जोकर असतो रमीमध्ये. आणि रमी हे तर पत्त्यांचा खेळ असा आहे की ज्याच्यामध्ये सगळे इक्वेशन जुळवायचे असतात. महायुती सरकार हे अशा प्रकारच्या सगळ्या लांड्या लबाड्या करूनच आलेलं आहे, हे जुळवाजुळवी करून सत्तेवरती. मग निवडणुकीमध्ये घोटाळे असतील, वाटेल ती आश्वासनं देऊन गंडवागंडवी असेल, दमदाट्या करून विरोधी पक्षातनं आपल्याकडे आणायचं पैशाचं वाटप, हे सगळ्या प्रकार करूनच, गैरप्रकार करून हे सत्तेवरती आलेलं आहे. आणि त्याचे ManikraoKokate नेता तिथे कृषी मंत्री असणं, ज्या महाराष्ट्रात रोज 7 जणांच्या आत्महत्या होत आहेत आणि 700-800 लोक जणांच्या आत्महत्या जानेवारीपासूनच झालेल्या आहेत, पण या माणसाला त्याचं काही पडलेलंच नाही आहे, कारण तो प्रचंड पैसेवाला माणूस आहे. हे ManikraoKokate आधी काँग्रेसमध्ये होते, म्हणजे पंचायत समितीपासून जिल्हा परिषदेपासून निवडून येत येत मग काँग्रेस सोडली आणि ते राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीत गेले, मग संधी नाही मिळाली म्हणून मग शिवसेनेत गेले आणि म्हणजे आमदार पाचव्यांदा झालेत मला वाटतं, पण पक्ष बदलले ते. आधी काँग्रेस, मग राष्ट्रवादी, मग शिवसेना, मग पुन्हा राष्ट्रवादी आणि एकसंध राष्ट्रवादीतनं अजितदादांकडे टुणकण उडी मारून ते तिकडे गेले. ManikraoKokate यांचं आणि छगन भुजबळ यांचं बिलकुल चांगलं नाही, तरीसुद्धा ManikraoKokateंची जागा अबाधित आहे. वारंवार चुकीची वक्तव्य करून शेतकऱ्यांचा पाणउतारा करणं, शेतकऱ्यांचा अपमान करणं, बेजबाबदारपणे कृषी खातं चालवणं, हे सगळं यांच्या काळात घडले. आणि याच्या अगोदरचे कृषीमंत्री कोण होते? राष्ट्रवादी AjitPawar गटाचेच होते. धनंजय मुंडे. धनंजय मुंडे तर तुफान करप्शन या कृषी खात्यात केला, असे अनेक पुरावे समोर आले. तुफान भ्रष्टाचार त्यांच्या काळात झाला. धनंजय मुंडे यांनी गुंडांना पोसलं आणि गुंडा फक्त स्वतःची आणि आपल्या चेल्या चपाट्यांची धन करणं आणि मध्ये मध्ये भाषण ठोकताना काहीतरी गालिबचे किंवा काय शेरोशायरी करणं आणि टाळ्या मिळवणं, याच्या पलीकडे काही नाही. हे गुंडगिरी, गुंड आहेत केवळ. राष्ट्रवादी AjitPawar गटाने पोसलेले गुंड आहेत हे सगळे. आणि धनंजय मुंडेंना हाकलून दिलं पाहिजे मंत्रिमंडळातनं, असं मी 2-3 महिने अक्षरशः अनेक व्हिडिओ केले, लेख लिहिले, अनेक ठिकाणी बोललो त्याच्याबद्दल. आणि माणिकरावांना सुद्धा हाकलून दिलं पाहिजे ताबडतोब तिथून, अशी माझी मागणी. कदाचित उद्यापर्यंत हे व्हायला पाहिजे, पण अजून तरी काही झालं नाही. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, ज्यावेळी तुम्ही विधिमंडळामध्ये अतिशय महत्त्वाच्या समस्या मांडायच्या असतात, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मांडले पाहिजेत आणि जे प्रश्न सदस्यांनी मांडले त्याला उत्तरं दिली पाहिजेत, त्याच्याऐवजी तुम्ही रमी खेळता.
म्हणजे तुम्हाला विधिमंडळाच्या कामकाजाबाबत सिरियसनेस नाही. मला आठवते की कर्नाटक विधानसभेमध्ये पोर्नोग्राफिक व्हिडिओ बघत होते वेगवेगळ्या पक्षांचे आमदार, असा व्हिडिओ आला होता. संपूर्ण देशात छिथू झाली होती कर्नाटकमधल्या आमदारांची. आता महाराष्ट्राची होणार याच्यामध्ये. त्यामध्ये हनी ट्रॅपचं प्रकरण चालूच आहे आता, त्याची आत्ता चर्चा करायची नाही. एकदा हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे म्हणून होते, त्यांनी भाजपचे होते ते. 2018ची गोष्ट की NCP म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस एकच होती तेव्हा, त्याच्या आमदार राम वडकुतेंना तुम्ही दारू पिऊन आलात का असं म्हणून एका बैठकीतनं त्यांना बाहेर जाण्यास सांगितलं होतं आणि त्यावेळी दिलीप कांबळे हे पालकमंत्री होते. मध्यंतरी मनसेचा एक आमदारसुद्धा बघा, पदाधिकारी, त्याच्या अंगावर शर्टसुद्धा नव्हता आणि तो दारू पिऊन धिंगाणा घालत होता, एका महिलेला त्रास देत होता. हे आपण पाहिलेलं काही दिवसांपूर्वी. आता या गोष्टी आहेत, त्यामध्ये ज्याप्रमाणे माणिकराव कदम यांनी अपमान केलेला आहे तसाच अपमान अनेकांनी केलेला आहे. त्याकडे वळण्यापूर्वी तुम्हाला हे सांगतो की surajchavan जे AjitPawar गटाच्या युवा शाखेचे, त्यांना अध्यक्षपद नुकतंच अजित पवारांनी बहाल केलं होतं. त्यांनी त्यांना एक पत्र दिलं, त्याचं मग ते सोशल मीडियावरती त्यांनी व्हायरल केलं. हे surajchavan हे अहोरात्र अजित पवारांची चमचेगिरी करणं याच्या पलीकडे काही करत नाही. आणि ज्यावेळी अंजली दमानिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवरती काही धनंजय मुंडेंवरती आरोप केले होते आणि त्या आरोपाची दखल घेत त्यांना काढून टाकायला लागलं मंत्रिमंडळातनं, पण जेव्हा आरोप करत होते तेव्हा हे surajchavan असं म्हणाले की रिचार्जवाल्या ताईच्या खात्यावर 25 खोक्यांचा बॅलन्स टाकण्यात आला आहे, काही काम न करता वर्षाला 15-15 देशमध्ये अंजली दमानिया फिरतात, त्या ताई कोणाच्या माध्यमातून तुमचा रिचार्ज झाला हे तुम्ही सांगा, माझं आव्हान आहे असं ते म्हणाले होते. म्हणजे तुम्ही कोणाच्या तरी खर्चाने तुम्ही मजा मारताय, जग फिरताय असा डायरेक्ट आरोप केला. अनेकांकडनं खोके मिळतात अंजलीताईंना, असा बोगस आरोप या surajchavanांनी केला. जेव्हा अंजलीताईंनी आव्हान दिलं तेव्हा ते धूम ठोकून पळून गेले surajchavan. असले हे surajchavan. आणि ह्या surajchavanांना जेव्हा सुनील तटकरेंना एक शिष्टमंडळ भेटायला गेलं आणि त्यांनी तिथे पत्ते असे ठेवले त्यांच्या टेबलसमोर, म्हणजे निषेध म्हणून की ManikraoKokate हा तुमचा मंत्री विधिमंडळात जेव्हा रमी खेळतो ऑनलाईन, त्याचा निषेध म्हणून छावा संघटनेने हे केलं.
तर हे surajchavan म्हणतायत की हे असंविधानिक अशा पद्धतीचा काहीतरी बोलले म्हणे, आणि असंविधानिक शब्द म्हणे त्यांनी उच्चारले. तर तसं काही उच्चारले नव्हते कोणी. खुद्द suniltatkare सुद्धा तसं काही म्हणाले ज्यांना ते निवेदन दिलं. तर त्यावेळी मला सांगा की समजा कोणीतरी घटनाविरोधी काही असं काही शब्द उच्चारला म्हणून त्याला तुडवून काढायचा, हे संविधानिक आहे का मग? तुम्ही संविधानाच्या गोष्टी करता, surajchavanनी तुडवून काढलं आणि मग अजितदादा म्हणाले मला काही कल्पना नाही, मी बारामतीला होता नाही तर अमेरिकेला असेल तुम्ही, तुम्हाला आता सोशल मीडियाच्या थ्रू नेक्स्ट मुवमेंट कळतं तुम्हाला. आणि मग थोड्या वेळाने त्यांनी त्याला हे सांगितलं की यांना आम्ही या पदावरनं राजीनामा देण्यास सांगितलं. राजीनामा काय, जर कुठल्याही माणसाने कोणाला तुडवलं भर ठोकून काढलं चांगलं तर त्याला अटक होईल का नाही? मग यांना केवळ तुम्ही पदावरनं हकलता, त्यांना पक्षातनं हकला आणि त्यांना अटक करा. सर्वसामान्य माणसाला तुम्ही अटक केली असती का नाही? जर गोपीचंद पडळकर आणि त्यांचा समर्थक लाथाबुक्क्यांनी एकमेकांना तुडवतात, गोपीचंद पडळकर वाटेल ते बरळतात शरद पवारांबद्दल, नितेश राणे वाटेल ते धार्मिक द्वेष पसरवतात आणि त्यांची केवळ कान उघाडणी केली. आम्ही त्यांना सांगितलं की असं करू नका. आणि सामान्य माणसांनी, सर्वसामान्य माणसांनी जर काही केलं तर त्याचं मानमूठ पकडून त्याला जेलमध्ये टाकतात. हा काय प्रकार आहे? म्हणजे हे सरकारचे जावई आहेत का राजकारणी? आणि surajchavan स्वतःला कोण समजतात? मुळात काय की या लोकांना त्यांच्या त्यांच्या नेत्यांनी अगोदर मोठं केलेलं, त्यांचे लाड केले, चोचले पुरवले, ते बघितलं नाही की हे कुठल्या लायकीची माणसं आहेत की. हा surajchavan नावाचा माणूस जर लाथाबुक्क्यांनी तुडवतो, हा परवा काल तुडवलं, तर त्यांच्या आणखीन काही वर्षांपूर्वी त्यांनी असे प्रकार केले नसतील का, असा अंदाज बांधता येतो ना. जो माणूस असा हात चालवतो आणि हा युवा प्रदेशाध्यक्ष, याला आक्रमकता म्हणायचं. म्हणजे हे एवढं करून हे surajchavan म्हणाले की छावा संघटनेचे जे कोणी विजय घाटगे आहेत त्यांची मी भेट घेऊन आणि काही गैरसमजात नाही झालं असेल तर हे मी त्यांची भेट घेईन वगैरे. बंद केला या बंद पाळला आज मराठवाड्यात लातूरपासून अनेक ठिकाणी छावा संघटनेने. आणि विजय घाटगे म्हणाले की नाही, surajchavan हा विषयच नाही आहे, म्हणजे त्यांना ते काही म्हणजे तो चिल्लर माणूस आहे, तो त्याला कोण विचारतंय म्हणा. अशा थाटामध्ये विजय घाटगे म्हणाले की ज्यांना मारहाण झाली, जे छावाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, आणि ते म्हणाले आमची मागणी कोकाटेंना मंत्रिमंडळातनं काढा ही आहे. म्हणजे कोकाट्यांचा विषय तुम्ही सूरज चव्हाणांच्या दिशेने, जो चिल्लर विषय त्याला कोण विचारतंय?
त्यांनी राजीनामा दिला काय न दिला काय काहीच फरक पडत नाही ना, कारण त्यांना काही जनाधार नाही, कोणीही ओळखतच नाही त्यांना. केवळ चापलुसी करून मोठी झालेली काही नेते असतात हे आपण लक्षात घ्या. आता या सगळ्या गोष्टी सांगितल्यावरती मला हे सांगायचं आहे की आज अशी पद्धत आहे की सगळ्या पक्षामध्ये की आपली आक्रमकता दाखवण्यासाठी किंवा नेत्यावरचं आपले प्रेम दाखवण्यासाठी, नेत्याचं लक्ष वेधून घेण्यासाठी किंवा हेडलाईन मॅनेज करण्यासाठी शिव्या द्यायच्या, वादग्रस्त वक्तव्य करायची किंवा कोणाला मारहाण करायची, पण झोतात राहायचं सतत, कॉन्ट्रोवर्सीमध्ये राहायचं सतत. आणि माणिकराव कोकाटेंपासून ते sanjaygaikwad असतील, संजय शिरसाट असतील, गोपीचंद पडळकर असतील, हे सगळे नेते याच लायकीचे आहेत. ते कोण योगेश कदम हा माणूस जे गृहराज्यमंत्री आहेत, ते आणखीन काही खातं आहे त्यांच्याकडे, त्यांनी नाही का स्वारगेटमध्ये जेव्हा बलात्कार झाला एका महिलेवरती, तेव्हा तिने आरडाओरड कशी केली नाही, कोणाच काय म्हणजे सांगितलं कसं नाही, काही काही असं कसं झालं असा प्रश्न विचारला. असे हे योगेश कदम ज्यांच्या आईच्या नावावरती काय हे डान्स बार आहे आणि त्या डान्स बारमध्ये काय काय उद्योग चालतात. आणि रामदास कदम म्हणाले की ते आम्ही चालवायला दिलं, चालवायला दिलं म्हणजे त्या वाटेल ते केलं तर चालेल का, तुमची जबाबदारी तुमच्या नावावरती आहे ना ते. पण तरी योगेश कदम त्या खात्यावरती आहे. लक्षात घ्या तुम्ही, आघाडीचं सरकार असेल तर आघाडीची मजबुरी म्हणून मुख्यमंत्री अन्य पक्षाच्या नेत्यांना काढू शकत नाहीत असा एक अलिखित नियम झालेला आहे. पण आम्ही मात्र म्हणू की मुख्यमंत्री DevendraFadnavis आहेत किंवा जे कोणी मुख्यमंत्री आहेत त्यांची जबाबदारी आहे. आपले मंत्रिमंडळातले लोक काय करतात. महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ जे आहे ते अत्यंत नाकाम मंत्रिमंडळ आहे. हे नाकर्ते पण त्यांचं वारंवार सिद्ध होत आहे. काही जण तर वाटेल ते बोलत आहेत. मी आता तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे धनंजय मुंडे यांनी कृषी खात्यामध्ये गोंधळ घातला, कृषी खात्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं, वाट लावली कृषी खात्याची, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ManikraoKokateने वाट लावली. आणि बाकीचे नेते काय काय बोलत होते शेतकऱ्यांचा अपमान करणारे. बबनराव लोणीकर काय म्हणाले अलीकडच्या काळामध्ये की काय तुझ्या बापाला पेरणीसाठी आम्ही 6,000 रुपये दिले, मोदी साहेबांनी 6,000 रुपये दिलेत, तुझे कपडे बिपडे हे सगळं मोदी साहेबांचं आहे, असे लोणीकर यांनी अत्यंत बेशरमपणाचे उद्गार काढले, जे भाजपचे आमदार आहेत.
रावसाहेब दानवे काय म्हणाले होते की अरे एवढी तूर खरेदी केली तरी काय वाढतोस तू, काय वाढता तुम्ही, असं शेतकऱ्यांचा त्याने अपमान केला. आणि ज्यावेळी शेतकऱ्यांचा ऐतिहासिक संप दिल्लीत चालू होता तेव्हा ते म्हणाले की या शेतकऱ्यांच्या नेत्यांशी काय चर्चा करायची, ते चीनमधले आणि पाकिस्तानमधले, मी त्यांना देशद्रोही ठरवलं रावसाहेब दानवेंनी. हे रावसाहेब दानवेंच्या घरातलं लग्न किती पंचतारांकित झालं होतं तुम्हाला माहिती आहे? या लोकांच्याकडे कुठल्याही पक्षाचा नेता असो प्रचंड पैसा आहे, प्रचंड धनदौलत आहे अनेक नेत्यांकडे. यांना शेतकऱ्यांचं काहीही पडलेलं नाही. हे स्वतःला राजे महाराजे समजतात किंवा जमीनदार समजतात आणि शेतकऱ्यांचा पाणउतारा करणं हा आपला महत्त्वाचा अधिकार आहे असं त्यांना वाटतं. एक दिवस असा येईल की हा शेतकरी चिडून अक्षरशः हातात चाबूक घेईल आणि या सत्ताधाऱ्यांचा माज उतरवेल. ManikraoKokate लक्षात ठेवा आणि अजितदादा असल्या लोकांचं संरक्षण करू नका, यांना ताबडतोब दरवाजा दाखवा, हाकलून द्या यांना आणि कृषी खातं एखाद्या चांगल्या नेत्याच्या कडे द्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक नेते बदनाम झालेले आहेत, भ्रष्ट आहेत ते, पण जे काही त्यातल्या त्यात बरे नेते असतील त्यांच्याकडे हे खातं सोपवा. ManikraoKokate कोकलू द्या पण त्यांना हाकला, एवढंच आवाहन करतो. आणि @hemantdesaiofficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.